हे बघा, अमेरिकेमध्ये आता गिफ्टचं असं पॅक यायला लागले, रसगुल्ला पण आणि गुलाबजामुन पण सोबत सोबत. चला ओपन करूया. आणि दोन्ही पण आवडती गोष्ट आहे, तुम्हाला आवडतात का? आणि हे बघा, अरे चा कॅन आहेत ह्या. हे बघा, अशी ही कॅन आहे रसगुल्ल्याची आणि ही दुसरी गुलाबजामुनची दुसरी एक. चला आपण आता पटकन, कोण कोण येणार आहे खायला? ओ नील आला, नील आला. नीलला पण खूप आवडतं.
गाणं खायचं नाही.
हो, अरे बापरे, अरे अरे अरे, ते हे बघा, असं ओपन केलं ना तर त्यात हे आलंय. आपल्याला प्लेट घ्यायला पाहिजे. आता हे आपण ओपन करूया, पण उभंच राहायला पाहिजे मला बहुतेक. अरे बापरे, माझ्याकडनं नाही होते हे. आ झाला झाला, माझा ड्रेस पण भरला भरला थोडासा.
एवढं छोटे.
हे बघा, अगस्ती म्हणतो एवढं छोटं आहे.
मी.
अच्छा, हे बघा नील पण आला. ऊ, हे बघा गुलाबजामुन दिसले, गुलाबजामुन. आणि आता हे रसगुल्ला. अरे बापरे, आ झालं, ओपन झालं झालं. चला स्पून आणा, स्पून आणा, चला चला स्पून आणा. हो, हे बघा रसगुल्ला आणि गुलाबजामुन. Wow, rasgulla gulab jamun, wow wow, gulab jamun rasgulla आवडता पदार्थ आहे दोन्ही पण. या नीलू, खायचे तुम्हाला? या. हे बघा नील पण आलाय. हॅलो म्हणा,
हॅलो.
कसे आहेत तुम्ही सगळे?
छान.
त्यांना विचारायचं
तुम्ही कसे?
तुम्ही कसे आहेत? ओके, छोटा आहे डब्बा, Can पण छोटाच आहे, अगदी छोटा कॅन आहे.
छोटा आहे Can.
हे बघा, असा हा रसगुल्ला आहे. त्याच्यावर लिहिलेलं असेल ह्या बॉक्सवरती.
आठ आहे ईच मध्ये.
एका ह्याच्यात आठ आहे, कुठे लिहिले?
हे किती? आठ नंबर ऑफ पीसेस.
ओके, आठ रसगुल्ले आहेत यात, यावरती लिहिलेलं आहे. आणि या यात पण आठच असणार. गुलाबजामुन आणि रसगुल्ला. तर आठ रसगुल्ला आहेत आणि आठ गुलाबजामुन आहेत. चला, नीलला गुलाबजामुन पाहिजे.
छोटा.
हम्म, एकदम छोटा आहे नाही, ठीक आहे. हे बघा गुलाबजामुन.
हम्म.
चला आपण नीलला गुलाबजामुन खाऊ घालू. ओ छान आहे.
हम्म.
<laughs>
आता मी तुम्हाला भरते
काय भरवते?
रसगुल्ला.
पाणी नको आम्हाला.
का? तुम्ही डाएट वरती नाही?
हं.
आ.
हा.
And uh-huh.
हम्म.
Since
पण याच्यापेक्षा मला रसमलाई खूप आवडते. रसमलाई.
Yeah.
हे माझं आहे.
हे बघा, छोटासा जो मसाल्याच्या डब्यामध्ये असतो ना छोटासा चमचा, तो आणलाय आणि याच्यासोबत त्याला हळूहळू हळू खायचे. तर तो वाटी पण घेऊन आलाय. त्याला काय पाहिजे? गुलाबजाम पाहिजे. तर मी तुला आता ह्या स्पूनने देते.
हम्म.
रसगुल्ला पाहिजे की हे गुलाबजामुन?
गुलाबजामुन.
हे बघा, सिरप पाहिजे, सिरप
हम्म. हम्म,
घ्या.
Thank you.
चला आपण आता, मी पण गुलाबजाम खाऊन घेते एक. चला आपण पण गुलाबजाम खाऊया. ऊ आठ पीसेस एकच्यात घेऊन खाते.
That means there's two pieces for each person.
हम्म.
Do you understand that?
Yeah.
That's your responsibility.
हम्म. छान आहे. आपण म्हणजे कोणाला गिफ्ट पण देऊ शकतो हे असं. कोणाच्या घरी जाताना आपण तसं पण रिकाम्या हाताने जात नाही, तर हे घेऊन जायला छान आहे ना. मला खूप आवडलं हे. तर दिवाळीच्या वेळेस पण देऊ शकतो आपण, हो की नाही? आणि इतर वेळेस पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकाच वेळेस दोन गुलाबजाम आणि रसगुल्ला. चला तुम्ही पण या खायला. तर मग हे बघा, तर भारतातनं काही नवीन आलं की मी तुमच्याबरोबर शेअर करते. छोट्या छोट्या गोष्टी का असेना त्या शेअर केल्या पाहिजे की नाही आनंदाच्या. हे बघा, नील खातोय. <laughs> त्याला खूप खूप गोड आवडतं. सारखं म्हणतो, मम्मा स्वीट दे ना मला, मम्मा स्वीट दे ना. <laughs> तर मला तुमच्यासोबत शेअर करायची होती ही नवीन गोष्ट छानशी. कसं वाटतं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नाही बाबा, काय सांगायचं अजून?
Ding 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 bell वाजव.
कुठली बेल?
कोणता बेल म्हणजे?
कोणता बेल?
Notification bell.
हो, नोटिफिकेशन बेल पण वाजवा. हां, डिंग डिंग डिंग. बाय. चला बाय करा.
बाय.